नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. उद्धव ठाकरे यांच्या पक्षाच्या नेत्या सुषमा अंधारे यांनी सातारा डॉक्टर महिलेचे मृत्यू प्रकरण चांगलेच लावून धरले. या डॉक्टर महिलेच्या आत्महत्या प्रकरणात भाजपाचे नेते तथा माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचं नाव घेतलं जाते. हा दावा करताना सुषमा अंधारे वर्षा आणि हर्षा हगवणे प्रकरणाचा आधार घेत आहेत. असं असतानाच आता अंधारे यांनी पुन्हा एकदा पत्रकार परिषद घेत सातारा डॉक्टर प्रकरणात तपासाची कक्षा वाढावी अशी मागणी केली. तसेच काही पुरावे दाखवले आहेत. निंबाळकर यांचीही चौकशी करावी असंही त्यांनी म्हणाले. माझ्या बोलण्याचा काहीही आधार नाही असं सांगितलं जात आहे, पण सातारा डॉक्टर महिलेने काही पत्र लिहिलेले होते. त्यांनी आरोग्य विभागाचे डॉक्टर वरिष्ठ अंशुमन धुमाळे यांना पत्र लिहिले होते. खासदारांचे दोन PA आहेत, API Jaypatre आणि PSI Patil. Anshuman Dhumale निंबाळकरांचे दोन PA तसेच रणजितसिंह निंबाळकर यांना चौकशीच्या कक्षात आणावे अशीही त्यांनी मागणी केली आहे. रणजितसिंह निंबाळकर हे आपल्या ताकदीचा वापर करून अनेकांविरोधात खोटे गुन्हा दाखल करून त्रास देत आहेत. अनेक गुन्हे रणजितसिंह निंबाळकर यांच्यावर दाखल होतात, त्यांच्या प्रभावाखालीच हे गुन्हे दाखल होतात. वर्षा आणि हर्षा हगवणे प्रकरणातही निंबाळकर यांचा समावेश आहे. वर्षा आणि हर्षा या दोघींच्या आत्महत्या प्रकरणाचा प्रयत्न त्यांनीही केला होता. आत्महत्येचा प्रयत्न करण्यापूर्वीच त्यांनी एक सुसाईड नोट लिहिली होती. या सुसाईड नोटमध्ये निंबाळकर यांचा अनेकदा उल्लेख आहे असा दावा अंधारे यांनी केलाय. हा दावा करताना त्यांनी वर्षा आणि हर्ष यांची सुसाईड नोट वाचून दाखवली. पुढे बोलताना त्यांनी महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांच्यावर देखील टीका केली. महिला आयोगाला सातारा डॉक्टर महिलेचे चारित्र्य हनन करण्याचा कोणताही अधिकार नाही. महिलांचा एवढाच पुळका आहे तर वर्षा आणि हर्षा यांच्या प्रकरणात चाकणकर यांनी पत्रकार परिषद का घेतली नाही असा सवाल अंधारे यांनी केलाय. सोबतच चाकणकर यांना भाजपात उडी मारायची आहे असं हे त्यांनी म्हटलंय आणि त्याचमुळे हे चालू आहे असंही विचारत राष्ट्रवादी पक्षाच्या प्रमुखांनी कार्यकर्त्यांना सांभाळावं असा सल्ला दिलाय. निंबाळकर यांनी सुषमा अंधारे यांच्या विरोधात अब्रू नुकसानीचा दावा केला आहे. यावर बोलताना मी निंबाळकर यांच्या अब्रू नुकसानीच्या दाव्याला घाबरत नाही. मी रोज समोर येणार आणि पुरावे बाहेर काढणार. काय करायचे ते करा असं थेट आव्हानही त्यांनी दिलंय. त्यामुळे आता सातारा डॉक्टर महिला प्रकरणात नेमकी काय होणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर मित्रांनो, याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.